विदर्भाची सांस्कृतिक नगरी म्हणून अमरावती शहराचा लौकिक आहे. अमरावतीच्या हरहुन्नरी कलावंतांनी आज कला, सांस्कृतिक व मनोरंजन क्षेत्र व्यापून टाकलं असून आपल्या कलेची एक अनोखी छाप निर्माण केली आहे. कला कुठलीही असो, अमरावतीच्या कलोपासकांनी आपल्या साधनेतून व अथक परिश्रमातून तारांकित व चंदेरी दुनियेत एक नवा आयाम निर्माण केलाय. अशीच अमरावतीची एक दर्जाची नृत्य कलावंत म्हणजेच नयन ज्योती मुकुंद बोकडे. मयूर डान्स अकादमीतून नृत्याचे बाळकडू घेऊन आज मोठ्या मोठ्या स्पर्धेत आपल्या नृत्यशैलीने प्रेक्षकांना खिळवून सोडणाऱ्या नयन बोकडेने नागपूरमध्ये आयोजित ऑल इंडिया नॅशनल डान्स कॉम्पिटिशनमध्ये बेस्ट डान्सर अवॉर्ड सन्मान प्राप्त केला. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, पण नयनचे पाय पाळण्यातच थिरकले. लहानपणापासूनच नृत्याचे प्रचंड कुतूहल बाळगणाऱ्या नयनने तीन वर्षांची असतानापासूनच स्टेजवर नृत्याचे सादरीकरण केलं. मग लावणी असो, लोकनृत्य असो की फिल्मी स्टाईल डान्स, वेस्टर्न डान्स असो की आताच्या जमान्यातील सर्वात प्रसिद्ध बेली डान्स असो, नयन बोकडेने आपल्या नृत्याविष्काराचे सादरीकरण करून मोठमोठ्या स्पर्धा गाजविल्या.
मूछों पे अकड़ के ताव करे, जब मोजड़ियों में पाँव धरे, जब पाँव धरे। आय हाय, नाजुक सी मोम की मूरत से बड़ा पत्थर दिल पर ताव करे, पत्थर दिल पर ताव करे, बर्ताव करे। उई अम्मा हाय हाय मैं तो मर गई, उई अम्मा मैं तो टूट के बिखर गई, उई अम्मा, उई अम्मा, उई अम्मा, उई अम्मा चली हुई सी हिरनिया, उई अम्मा कल चिड़िया से डर गई, उई अम्मा, उई अम्मा, उई अम्मा। थोड़ी फुर्सत भी मेरी जान कभी बाहों को दीजिए, थोड़ी फुर्सत भी मेरी जान कभी बाहों को दीजिए। आज की रात मजा उसका आंखों से लीजिए।
तिच्या याच्या नृत्यकलेला आई ज्योती मुकुंद बोकडे यांची खंबीरपणे साथ मिळाली. तसेच मयूर डान्स अकादमीच्या संचालिका किरण भेले यांनी तिला प्रत्येक पावलावर नृत्यशैलीचं प्रशिक्षण व धडे दिले. त्यामुळे नयनने मोठमोठ्या स्पर्धा गाजवून दणाणून सोडून अमरावती आयडॉल दोन हजार सतरा, Vidarbha dancing icon award, fashion शोमध्ये Miss Glamorous Queen, Miss Princess of Vidarbha, All India Cultural Olympiad Contest दोन हजार पंचवीस ऑफ the season असे अनेक पुरस्कार जिंकून अमरावतीचा बहुमान वाढविलाय. नुकत्याच नागपूर येथे झालेल्या मिनिस्ट्री ऑफ कल्चर वाव श्रीहरी निकेतन नागपूर द्वारा आयोजित All India Seventeen Cultural National Dance Contest and Festival two thousand twenty five मध्ये नयन बोकडेने बेली डान्सची शानदार प्रस्तुती दिली.
नृत्यशैली, वेशभूषा, मेकअप व अदाकारी अशा सर्वच बाबींवर तिने उत्कृष्ट सादरीकरण करून बेस्ट परफॉर्मन्स, मेरिट विनर व बेस्ट डान्स अवॉर्ड प्राप्त केलाय. या प्रसंगी कुमकुम भाग्य फेम टीव्ही अभिनेत्री रोमा अरोरा यांच्या हस्ते नयनचा सन्मानही करण्यात आला. या सुयशाबद्दल नयन बोकडेचे सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे. नयन बोकडे केवळ एक उत्कृष्ट नृत्य कलावंत नसून शिक्षणातही निपुण आहे. ती एम कॉम पदवीधर झाली असून स्टॉक मार्केट सारख्या क्षेत्रातही कार्यरत आहे. तसेच अँकरिंग, मॉडेलिंग, ॲडव्हर्टायझिंग मधूनही तिने आपल्या कामाने सर्वांना प्रभावित केलंय. नृत्य ही एक पारंपरिक सांस्कृतिक कला असून तणावमुक्ती, निरोगी जीवनशैली, लवचिकता, व्यक्तिमत्व विकासासाठी तसेच करिअरसाठी महत्त्वपूर्ण आहे. आपल्या अंगीभूत प्रतिभेला करिअरची जोड देऊन नयन बोकडेने राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील नृत्य स्पर्धांची तयारी सुरू केली आहे. नयनने नृत्य संस्कृती जोपासली असल्याने सर्वांनाच तिचा अभिमान वाटतोय.
नमस्कार, माझं नाव नयन ज्योती मुकुंद बोकडे आहे. हे माझे बाबा, जे आताच रिटायर्ड वायरलेस पोलीस झालेत आणि माझी मम्मा जी ब्युटिशियन आहे, प्लस तिची स्वतःची असोसिएशन आहे. मी गेल्या बावीस वर्षापासून डान्स करते. अगदी तीन वर्षाची होती तेव्हापासून मी डान्स सुरू केला. माझ्या मम्माने आणि माझ्या पप्पांनी मला डान्समध्ये खूप सपोर्ट केला आहे. अगदी लहान अस होती तेव्हापासून मला अ, गुरु त्यांनी अ, घरी आणले होते डान्स शिकवायसाठी. मी अ, अगदी कथ्थकपासनं सगळे डान्स फॉर्म सुरू केले, जसं कथ्थक, भरतनाट्यम, वेस्टर्न आणि आता जे मी स्पेशलायझेशन झालं आहे ते माझं बेली डान्सिंगमध्ये झालं आहे, जे मी स्वतः शिकलेली. मला यासाठी कोणीही गुरु आजपर्यंत लाभलेले नाहीत. पण अ, माझी जी गुरु आहे किरण भेले मॅम, ती मला गाईड करत असते या सगळ्या जर्नीमध्ये. ती मला सांगते की इथे तुझं चुकतं आहे, इथे तुझं बरोबर आहे. ती या जर्नीमध्ये मला गाईड करते. आजपर्यंत मी खूप सगळे अवॉर्ड्स घेतले आहेत. त्यात आता हा रिसेंटचा अवॉर्ड म्हणजे ऑल इंडिया नॅशनल लेवलचे दोन अवॉर्ड्स, ज्यात मी विनर होती आणि मला ॲज अन बेस्ट परफॉर्मन्स म्हणून अ, सुद्धा घोषित केलेलं. अगदी अ, मी असं बोलणार की आमच्यासारख्या कलाकारांना ना स्टेजची खूप गरज असते. तर तसेच अ, जे ऑल इंडियावाले जे नॅशनल्स जे घेतात ते आम्हाला स्टेज प्रोव्हाइड करतात, तर आमच्यासाठी ही खूप मोठी गोष् गोष्ट असते. आणि अमरावती शहरासारख्या लोकांना कलेची खूप आवड आहे. कल्चरल सिटी म्हटल्या जातात अमरावती शहराला. तर इथल्या कलाकारांना इतकं मोठं स्टेज प्राधान्य होणं आणि त्या स्टेजवर जाऊन त्यांना विनर घोषित करणं ही खूप मोठी ग गौरवची गोष्ट आहे अमरावतीकरांसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा. आणि मी हेच सांगणार सगळ्यांका सगळ्यांना की डान्स म्हणून एक हॉबी किंवा हेच नसतं, एक डान्स एक करिअर पण असू शकतं आणि डान्स केल्याने आपण एक स्ट्रेस फ्री लाईफ पण जगू शकतो. So thank you.